प्राध्यापक डॉक्टर हर्षे लॉर्ड गौतम बुद्धा पुरस्काराने सन्मानित. भारतातील सामाजिक समानता या विषयावर आधारित सातवी राष्ट्रीय परिषद दोन हजार चोवीस आणि पुरस्कार सोहळा नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी भगवान गौतम बुद्धांचा बुद्ध पौर्णिमा उत्सव दोन हजार चोवीस आणि राजर्षी शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती आणि महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सामाजिक विचार याविषयी प्रबोधन करण्यात आले. तसेच भारतातील सामाजिक समानता क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. Lord Gautam Buddha life time achievement राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस प्राध्यापक डॉक्टर संजय प्रभाकरराव हर्षे, माजी प्राचार्य, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर यांना माननीय डॉक्टर एस एन पठाण, माजी कुलगुरू, रा तू म नागपूर विद्यापीठ, शिर्डीचे नवनियुक्त खासदार माननीय भाऊसाहेब वाघचौरेशी आणि माढ्याचे खासदार माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते सव्वीस जून दोन हजार चोवीसला महाराष्ट्र भवन, दिल्ली येथे प्रदान करण्यात आला. त्याचवेळी प्राध्यापक डॉक्टर हर्षे यांनी या राष्ट्रीय पुरस्कार आपल्या सर्वप्रिय जनतेला समर्पित केला, कारण मानवसेवा हीच ईश्वर सेवा यानुसार जनतेला ईश्वर समजून हा लॉर्ड गौतम बुद्धा पुरस्कार ईश्वरालाच समर्पित केला. यावेळी डॉक्टर संजय कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघ भारत, डॉक्टर मनीष गवई, डॉक्टर गोरख साठे, राष्ट्रीय संघटक आदी मान्यवर उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी प्राध्यापक डॉक्टर संजय हर्षे.